तर लाटी भाई योजना याचा तुमच्या विषयात मोठा वाटा आहे एकवीसशे रुपये केली होती दोन साधारण असता कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक चर्चा सुरू आहे की दीड हजार दिले तेव्हा स्मृती कोणती झाली होती आता एकवीसशे होणार अशी चर्चा आहे त्या वस्तुस्थिती काय असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते कथा येतो त्याच्यामध्ये करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासन पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था करा आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की कशाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेले नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात नाही मला असं होतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरेटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या